आणि कसा प्रतिसाद आहे यात्रेला?
संपूर्ण महाराष्ट्रभर सद्भावनेची साखररोपण करण्याकरता आम्ही काँग्रेसजन निघालेलो आहोत. आज रोजी एक असद्भावना, असंवेदनशीलता आणि भ्रष्टाचार आणि जातीवादाचं एक विष पेरला गेलं आहे आणि परिणामस्वरूप वातावरण गढूळ झालं आहे. यावर एक उपायकारक मात्रा म्हणून सद्भावना हा मंत्र घेऊन आम्ही निघालेलो आहोत. काँग्रेस स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून या देशामध्ये केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन झाली पाहिजे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हा गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधींचा महाराष्ट्र आहे, वारकरी संप्रदायाचा हा महाराष्ट्र आहे आणि ही एक आपल्याला आध्यात्मिक परंपरा जी लाभली आहे, यातून आपण महाराष्ट्र धर्म हा निर्माण केला आहे. त्याचा अर्थ हा सर्वांना सोबत घेऊन चालावा हा त्याचा अर्थ आहे आणि हा महाराष्ट्र धर्म वाचवायला, तगवायला, त्याचं संवर्धन संरक्षण करण्याकरता आम्ही या सद्भावना यात्रेच्या निमित्तानं निघालेलो आहोत. 2 दिवस अत्यंत चांगला प्रतिसाद हा जनसामान्यांचा मिळाला. ह्या आपल्या साक्षीनं ही पदयात्रा या ठिकाणी होत आहे. गतकाळात ज्या काही कटू या ठिकाणी घटना घडल्या त्या कटुतेवरही मात करणं आपण आमचा प्रेमपूर्वक अनुरोध आहे, कारण तेढ जी आहे ती आपल्याला कुठे ना कुठे ही मागे घेऊन जाणारी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान दोन्ही एकच आहे. किंबहुना ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानात जी भावना व्यक्त केली ती भारताच्या संविधानात व्यक्त केली आहे. त्यामुळे आपण सर्वजण या महान विषयाच्या अनुषंगानं कुठेही जातीय तेढ आणि धार्मिक तणाव न राहता पुढे गेलं पाहिजे, हे देखील परभणीकरांना आमचं नम्र निवेदन आहे.
साहेब, 1984मध्ये जे ब्लू स्टार ऑपरेशन राबवण्यात आलं होतं त्याच्यामध्ये राहुल गांधींनी म्हणले की त्याचं मी खंडन करतो आणि पूर्ण जबाबदारी काँग्रेस वतीनं घेतो.
पुढे जात जो काम करतो त्या माणसाकडून चुका या होत असतात. आणीबाणीच्या संदर्भात आणि ब्लू स्टारच्या संदर्भामध्ये एक बाजू ही सरकारची काँग्रेसची जरी असली तरी दीर्घकाळामध्ये त्या सगळ्या जखमा ज्या आहेत त्या पुसण्याकरता फार मोठ्या मनानं राहुलजींनी त्यांचं हे वक्तव्य केलेलं आहे. एवढंच नव्हे तर राजीव गांधींच्या मारेकऱ्यांना देखील माफ करण्याची भूमिका यापूर्वी आपण घेतलेली बघितली आहे. त्यामुळे एकंदरीत त्यांचं मन, मस्तिष्क आणि काँग्रेसचं धोरण हे कशा पद्धतीचं याचं एक उत्कृष्ट उदाहरण त्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीच्या अनुसरून व्यक्त केलेलं आहे.
हिंदीमध्ये.
हा, वरती साहेबांचा.
पूरा जनता जुड़े हैं, लोग सद्भावना चाहते हैं. जात के नाम पे लोगों को जो विभाजित करने का काम बीजेपी और बीजेपी सरकार जो कर रहे हैं, उसके खिलाफ जनता है. हम परभणी में अभी कर रहे हैं, पहले हम लोग नागपुर में किए जब हम दंगा हुआ था. सो दंगा फसाद की तरफ से रास्ता, ये रास्ता ठीक नहीं है. हम हर लोगों को, हर नागरिक को साथ लेके चलना चाहते हैं. हमारे नेता राहुल गांधी यही चाहते हैं और सामाजिक न्याय पहुंचाने के लिए हम लोग काम कर रहे हैं. इसलिए प्रदेश अध्यक्ष के नेतृत्व में ये सद्भावना यात्रा चालू है और जगहों में भी हम लोग इसके करेंगे और पूरे महाराष्ट्र में एक मैसेज आएगा कि कांग्रेस पार्टी जनता और आम लोगों के साथ है, सबको लेकर चलने वाले पार्टी है.
सर, जो 1984 में ब्लू स्टार ऑपरेशन जो किया गया था कांग्रेस की तरफ से, उसका खंडन राहुल गांधी जी ने किया है और बोला है कि उसकी पूरी जवाबदारी मैं लेता हूँ.
या राहुल जी ने बता दिया है और सब मालूम है, उन्होंने खुद बताया, मैं उसका जिम्मेदारी ले लेता हूँ, वो ठीक नहीं हुआ, वो हमारे पक्ष है.
Thank you.